सामाजिक परिवर्तन घडवण्याच्या प्रक्रियेला वेग देण्यासंबंधात माहितीपटांचं सामर्थ्य हा विषय केंद्रस्थानी ठेवून मिफमध्ये काल एक चर्चासत्र भरवण्यात आलं. ज्येष्ठ कन्नड चित्रपट दिग्दर्शक तथा माहितीपटांचे निर्माते TS. नागभरण यांनी यामध्ये आपले विचार मांडले. नागभरण आजवर 7 वेळा राष्ट्रीय पुरस्काराचे मानकरी ठरले असल्यानं त्यांनी केलेल्या विचारमंथनाला विशेष महत्त्व होतं. माहितीपट हे सामाजिक परिवर्तनाचं कलात्मक साधन असतं असं सांगून चित्रपट निर्माते केवळ आपापल्या देशालाच नव्हे तर अवघ्या मानवजातीला उत्तरदायी असतात असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं.
So how documentary has been evolved over a period of time and
शिक्षण क्षेत्रात चित्रपटाचं आणि चित्रपटात शिक्षणाचं महत्त्व त्यांनी अधोरेखित केलं.
Have you found any film which is no way connected to started a place and slowly shifted to cinema?
चित्रपट आणि माहितीपट अशा दोन्हींमध्ये सामाजिक वास्तवाचं दर्शन घडतं, मात्र कोणत्याही चित्रपट निर्मात्यासाठी सत्याचा पाठलाग अजिबात सोपा नसतो असंही ते म्हणाले.
In my first film also, it was a social problem. And I took that as a documentary, but later on slowly, have you found any film which is no way connected to
एखादी वस्तुस्थिती एकदा का रंजक पद्धतीनं मांडली गेली की ती वस्तुस्थिती म्हणून शिल्लक राहत नाही याची जाणीव त्यांनी करून दिली.